नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दुसरीच्या जुन्या पुस्तकातील गोष्ट शिकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे गुणग्राहक राजा. एकदा जंगलाचा राजा सिंह लढाईची तयारी करत होता. कोल्हा हा त्या राज्याचा मंत्री होता. सिंहाने कोल्ह्याला बोलावून घेतले. राजा म्हणाला, मंत्री, युद्धाबाबत चर्चा करायची आहे. आपल्या राज्यातील सर्व प्राण्यांना ताबडतोब बोलवा. कोल्हा म्हणाला, महाराज, एक प्रश्न विचारू का? राजा म्हणाला, विचार. गाढव आहे मठ्ठ आणि ससा आहे भित्रा, त्यांना कशाला बोलवायचे महाराज? महाराज म्हणाला, गाढवाचा आवाज दूरवर ऐकायला जाणारा आहे. तो लढाईच्या वेळी रणशिंग फुंकेल. ससा चपळ आहे, तो संदेशाची ने-आण करण्यास त्याचा चांगला उपयोग होईल. कोल्हा म्हणाला, महाराज, मला गाढव आणि ससा यांच्यातील फक्त दोष दिसले, पण तुम्हाला त्यांच्यातील चांगले गुण दिसले. प्रत्येकात काहीतरी चांगले असतेच. त्यांचा उपयोग कसा करून घ्यावा हे मला आज कळले.